आपण पाहतोय महायुतीत आता मनसे देखील येऊ इच्छित आहे. राज ठाकरे दिल्लीला पोहोचले आहेत, अमित शहासोबत बैठक झालेली आहे. मात्र आता जागा वाटप अद्याप झालेलं नाहीये. याचं साकडं नेमकं कसं महायुती घालणार आहे आणि त्याचा राज ठाकरेंच्या येण्याचा किती फायदा हा महायुतीला होणार आहे?
हे बघा, माननीय राजसाहेब ठाकरे महायुतीच्या मताधिक्यानं माननीय नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याला पंतप्रधान करायचं आहे आणि त्याच्यासाठी महाराष्ट्रातनं 45+ जागा ही महायुती निवडून आणायच्या तयारीला लागलेली आहे. आणि त्यामुळं राज ठाकरे साहेबांचा हा निर्णय झाला तर तो निश्चितच महायुतीला ताकद देणारा, महायुतीची शक्ती महाराष्ट्रामध्ये वाढवणारा असेल.
महायुतीचं जागा वाटप अजून डिक्लेअर नाही झालेलं आहे आणि अशात जर राज ठाकरे तुमच्या सोबत आले आणि त्यांना काही जागा द्याव्या लागल्या तर मग तुमच्या जागा वाटपावरती त्याचा परिणाम होऊ शकतो, त्यावरून तुमची मतं काय आहेत?
त्याची बिलकुल चिंता करण्याची गरज नाही. महायुतीमध्ये योग्य समन्वय आहे. याच्यापूर्वी अनेक वेळा मी सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातल्या महायुतीच्या जागा निश्चितीचं काम हे महाराष्ट्रामध्ये माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा हे तीन प्रमुख नेते आहेत आणि आमच्याबरोबर असणारे जे घटक पक्ष आहेत त्यांचे नेते आहेत. एकत्र बसून यातनं योग्य मार्ग निघेल. एखादा नवीन मित्रपक्ष जर महायुतीमध्ये येत असला तर निश्चितच जे हे तिघजण ठरवतील त्यांना जागा किती द्यायच्या, कुठल्या द्यायच्या, हे तिघजण एकत्र बसून त्याच्यावर निर्णय घेतील. आणि यामध्ये माननीय मोदी साहेबांना तिसऱ्या वेळी मोठ्या मताधिक्यानं महाराष्ट्रातले खासदार त्यांच्या पाठीमागे उभे राहिले पाहिजेत. याच्यासाठी निश्चित समन्वयातनं, चर्चेतनं योग्य जागा वाटप महाराष्ट्रातलं होईल.
कल्याण डोंबिवलीची जी जागा आहे खासदार श्रीकांत शिंदेची, त्या ठिकाणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी बावनकुळेंना पत्र दिलेलं आहे की ती जागा कमळावरती लढवण्याचा आग्रह त्यांच्याकडे धरण्यात आलेला आहे. कसं पाहता?
महायुतीमधलं हे सूत्र आहे. मागच्या निवडणुकीला ज्या जागा ज्या पक्षानं ज्या चिन्हावरती लढल्या त्या जागा त्या पक्षानं त्या चिन्हावरती लढाव्यात, हे सर्वसाधारण सूत्र आहे. एखाद्या पक्षानं मागणी करणं म्हणजे काही निर्णय झाला असं नाही. मी जसं म्हटलं तसं महाराष्ट्रातल्या 48च्या 48 लोकसभा मतदारसंघामध्ये तिन्ही पक्षाचा योग्य समन्वय आहे. कार्यकर्ते त्यांची भावना व्यक्त करत असतात, परंतु हे सूत्र आहे महायुतीचं की 2019ला ज्या जागा ज्या चिन्हावरती जो पक्ष लढलाय त्या जागा त्या चिन्हावरती तोच पक्ष लढेल, हे महायुतीचं सूत्र आहे.
उद्धव ठाकरेंनी आरोप केलेले आहेत, शिंदे सरकार कटोरी घेऊन भारतात कायम जातं, आम्ही तसे नाही.
मग तुम्ही कशासाठी गेला होता म्हणून दिल्लीला महाविकास आघाडी करताना? तुम्ही महाविकास आघाडी करतानाचे तुमचे फोटो सोशल मीडियावर आज सुद्धा आहेत की काँग्रेसच्या दिल्लीतल्या मोठ्या नेत्यांना तुम्ही भेटला आणि ते काय काय घेऊन गेला होता? मुख्यमंत्रीपद मागायलाच गेला होता ना. आणि आम्ही तरी म्हणजे महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ही युती 25-30 वर्ष जुनी आहे. तुम्ही ती 2.5 वर्ष खंडित केली सत्तेसाठी, पदासाठी. ती पुनरुज्जीवित करण्याचं काम म्हणजे हिंदुत्ववादी मतं ही एकत्र असली पाहिजेत, हिंदुत्ववादी विचारावरती आपण पुढे गेलो पाहिजे. हे जे मूळ तत्व 30 वर्षापूर्वी युती करताना भारतीय जनता पक्ष शिवसेनेची होती, तेच पुढे नेण्याचं काम आम्ही करतोय. त्यामुळं अशा पद्धतीनं कोण कोणाच्या दारात गेलं, कोण कशासाठी गेलं, आता त्यांना दुसरं काही काम नाही. कारण काल बघितलं आपण, एवढी त्यांची इंडिया आघाडीची सभा झाली, 4 का 5 मिनिटं मिळाली माननीय उद्धव ठाकरे साहेबांना भाषण करायला. अहो, ज्या शिवतीर्थावरती वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचं भाषण हे आकर्षण असायचं, साहेब काय बोलणार? आपण म्हणता ना साहेबांचे चिरंजीव आहात, साहेबांचे वारसदार आहात, मग तोच मान सन्मान तुम्हाला का नाही कालच्या सभेमध्ये मिळाला? त्याचं पहिलं उत्तर द्या आणि मग आमच्यावर टीका करा.
भाजपाचं हिंदुत्व थापा मारणारा आहे असं उद्धव ठाकरे आरोप आहे. हिंदुत्व थापा मारणार.
मी म्हटलं ना तुम्हाला, त्यांना आरोप करण्याव्यतिरिक्त आता त्यांच्या हातात काही दुसरं राहिलेलं नाही. आणि ते शिंदे साहेबांचा एकच आदेश आहे की त्यांनी किती आरोप केले तरी चांगल्या कामातनं आपण त्याला उत्तर द्यायचे. त्यांच्या सगळ्या आरोपांना महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर 45+ एवढं सुद्धा साधं 4 टर्म खासदार आम्ही आहे म्हणून 3-4 लाख लोकांच्यातनं निवडून येणं लोकसभेत, ते आता ते बघा, त्यांना त्यांचं कामच आहे ना. माननीय उद्धव ठाकरे साहेबांना चांगलं वाटेल, बरं वाटेल. आधिक्यानं पंतप्रधान करण्यासाठी जे जे पक्ष समवेत येत असतील, सोबत येत असतील, ज्यांची विचारधारा एक आहे, त्यांना जर आम्ही एकत्र घेतलं किंवा ते आम्ही सगळे जर एकत्र आलो तर मग ते कोणावर
यांचं नाव चर्चेत आहे, ते लवकरच शिवसेनेत येणार आहेत आणि उत्तर पश्चिम या ठिकाणी या मतदारसंघामध्ये उभे राहण्याची शक्यता आहे. तर मग
ठाकरे साहेबांच्या विचारधारेच्या बरोबर जर कुणी येणार असेल आणि त्याच्यामुळं पक्षाची ताकद वाढणार असेल तर निश्चित आमचे पक्षश्रेष्ठी त्याचा निश्चितच योग्य विचार करतील. ओके,
काही खासदारांना
मनसे प्रमुख हिंदी हिंदी
राज
नाही अभी अभी
होऊ शकत काही खासदारांना काही
हिंदी मनसे प्रमुख राज ठाकरे दिल्ली गए हुए, जहाँ पर गृह मंत्री अमित शाह से मुलाकात की है।
ठाकरे यांची हिंदुत्वाची लाईन, राज ठाकरे यांची हिंदुत्वाची लाईन ती जरी जुळणारी असली तरी मात्र मागच्या काही
भरातले जर काही आमची स्टेटमेंट बघितली तर आम्ही तेच म्हणत होतो की महाविकास आघाडीमध्ये माननीय बाळासाहेब आंबेडकर साहेबांचा योग्य सन्मान, योग्य मान राखला जात नाही. मागे एक दोनदा आंबेडकर साहेब म्हणाले होते की साधं बैठक महाविकास आघाडीची पुढे ढकललेली आम्हाला निरोप सुद्धा देत नाहीत. त्यामुळं त्यांनी आता हे योग्य सांगितलं की माझा शिवसेनेवरती आणि राष्ट्रवादी काँग्रेसवरती विश्वास नाही, हे त्यांना आलेल्या अनुभवावरनं ते बोललेले आहेत. निश्चितच ह्या सगळ्या गोष्टी आता हळूहळू पुढे येतील.
सर
ओके, धन्यवाद,
तर
राज ठाकरे दिल्ली गए हुए, सर राज
धन्यवाद.
त्यांनी खासदारांमध्ये नाराजगी आहे का?
ठाकरे दिल्ली गए हुए, जहाँ पर उन्होंने गृह मंत्री अमित शाह से मुलाकात की है।
अगर महायुति में शामिल होते हैं मनसे या राज ठाकरे तो कितना फायदा हो सकता है महायुति?
देखिए, मनसे की विचारधारा ही हिंदुत्व की विचारधारा है और मनसे का पहले से ही वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाला साहब ठाकरे साहब के विचारों पर चलने वाला वो पक्ष है. अगर मोदी जी को तीसरी बार भारी बहुमत से प्रधानमंत्री करने के लिए ऐसी पक्ष हमारे साथ आते हैं तो जरूर दिल्ली का केंद्रीय नेतृत्व इसके बारे में डिसीजन लेगा. अगर वो आते हैं साथ में तो महायुति की शक्ति महाराष्ट्र में बढ़ेगी और महायुति को महाराष्ट्र में इसके वजह से बहुत अच्छा ताकत मिलेगा.
प्रकाश अम्बेडकर जी ने लेटर लिखा है खड़गे को, जिससे बताया गया है कि नाराज दिखाया उन्होंने शरद पवार से और उद्धव ठाकरे ने नाराजगी दिखाई है, वहीं कांग्रेस को समर्थन किया है।
देखिए, माननीय प्रकाश आंबेडकर साहब का बहुत पहले से ये कहना था और हम लोग भी कह रहे थे कि योग्य मान सम्मान माननीय प्रकाश आंबेडकर साहब को महाविकास आघाड़ी में नहीं मिल रहा है और आज लेटर देके उन्होंने ये कह दिया है कि उनका राष्ट्रवादी कांग्रेस पर और शिव उबाठा गट पर उनका भरोसा नहीं है. ये उनको उनका अनुभव आया है पिछले 2, 3, 4 महीनों का और आगे आगे ऐसी ही बातें सामने आएगी. जिनको योग्य मान सम्मान नहीं मिलता है, जिनको योग्य तरह से साथ में नहीं लिया जाता है, ऐसे नाराज लोग जरूर महाविकास आघाड़ी को सबक सिखाएंगे.
आखिरी सवाल कि सीट शेयरिंग को लेकर अब तक निर्णय नहीं लिया गया है, कैसे देखते हैं आप?
अभी तो बहुत टाइम है, अभी तो इलेक्शन का खाली प्रोग्राम अनाउंस हुआ है. 5 फेज में महाराष्ट्र में इलेक्शन होने वाला है. जब भी नॉमिनेशन फॉर्म्स भरने शुरू हो जाते हैं उसके पहले सीट शेयरिंग का डिसीजन लिया जाता है, लेकिन जल्दी ही महाराष्ट्र की महायुति का सीट शेयरिंग का डिसीजन हमारे जो 3 महाराष्ट्र के मुख्य नेता है, माननीय शिंदे साहब, माननीय फडणवीस साहब और माननीय अजित दादाजी, ये तीनों साथ में बैठ के इसके ऊपर जरूर योग्य निर्णय लेंगे.
सर, काही जो सर्वे आहे खासदारकीचा, त्या खासदारकीच्या सर्वेमध्ये काही तुमच्या स्टँडिंग खासदारांना काही ड्युटी मिळणार असं कळतंय, त्यांना बसवलं जाईल असं काही आहे का?
धन्यवाद. आहे सर्वे तुमच्याकडे आलाय, दाखवा ना.
असं
काय बघा, मी एकच सांगेन आपल्याला, असा सर्वे आला तसा सर्वे आला, ही जागा अडचणी ती जागा बदलणार, हे तर्कवितर्क असतात. सर्वे समजा कुठल्या राजकीय पक्षाने केला असेल तर तो पक्षाच्या उच्च नेत्यांच्याकडे येतो, तो सर्वे कधी असा बाहेर लीक केला जात नाही. त्यामुळं अशा पद्धतीच्या ह्या केवळ वावड्या आहेत. निश्चितपणे योग आमची संघटना शिवसेना पक्ष हा मुळामध्ये तळापर्यंत बांधलेला आहे. शाखा प्रमुखापासनं बूथ प्रमुखापासनं आमची शाखा, आमची शिवसेनेची संघटना आहे, आमची शिवसेनेची संघटना आहे, महिला आघाडीची संघटना आहे, युवा सेनेची संघटना आहे, वेगवेगळ्या आमच्या संघटना आहेत. त्यांचं प्रत्येक बूथवरती आमचं नेटवर्क आहे. सर्वे जरी कुणी केला तरी आमच्याकडे जो आम्हाला फीडबॅक आमच्या संघटनेच्या खालच्या कार्यकर्त्यांच्या, गाव पातळीवर काम करणाऱ्या, बूथ पातळीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांकडे येतो, तो खरा महत्वाचा असतो. त्यामुळं आमचे नेते, मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब पक्ष संघटनेतल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा विचार घेऊन त्यांच्याशी चर्चा त्यांची बऱ्याच ठिकाणी झालेली आहे, काही चर्चा सुरू आहे. योग्य निर्णय शिवसेनेमध्ये होईल आणि योग्य सन्मान सीट शेअरिंगमध्ये, जागा वाटपामध्ये शिवसेनेचा राखला जाईल एवढा मला विश्वास आहे. ओके, धन्यवाद. चला.